सर, हिंदी में जानना
कर्ज कर्जमाफीचा निर्णय केव्हा होणार आहे, सर? सर.
रोज थोडी उत्तर द्यायची असतात.
सर सर कर्जमाफीबद्दल अनेकांची मागणी होतीये. अ, भाविकांनी देखील मागणी केली की कर्जमाफीचा निर्णय अजून घेतलेला नाहीये. हे सरकारने शब्द फिरवलाय का? कारण की निवडणुकीच्या काळात देखील महायुतीमधील अनेक नेत्यांनी शब्द दिला होता.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
तुम्ही रात्री पालखीचं दर्शन घेतलेलं आहे, मात्र तुम्ही येण्यापूर्वी माध्यम प्रतिनिधी अ, तिथं अ, वृत्तांकनासाठी गेले होते. त्यावेळेस आळंदी देवस्थानच्या ट्रस्टींना मुजोरी केल्याचं पाहायला मिळालं.
अरेरावी केलेली आहे आणि फक्त वारकऱ्यांवर माध्यम प्रतिनिधी नाही तर वारकऱ्यांवर देखील हा
अ, वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना दमदाटी केली आणि पोलीस अधिकाऱ्यांना देखील दमदाटी केल्याचा आता व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय.
व्हायरल होत आहेत.
हे मला मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे.
कासडीकरांची दादागिरी दिसते सर याच्यामध्ये.
ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही. त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार नाही.
सर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी धरणं आहेत ती जवळपास लवकर भरतायत आणि विशेषतः सांगली कोल्हापूरला जो काही फटका बसतोय, कशा पद्धतीने राज्य सरकारचं नियोजन आहे या बाबतीत?
आम्ही पूर्ण परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहोत. कधी विसर्ग सुरू करायचा, कधी तो बंद करायचा, या संदर्भात पूर्ण सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. बाजूची जी राज्य आहेत त्या राज्यांशी देखील आपलं कॉर्डिनेशन आहे. त्या त्या राज्यांमध्ये आपला एक त्या ठिकाणी इंजिनियर हा बसलेला आहे <clears throat> की जो तिथे <clears throat> या पूर्ण पावसाळ्यात तिथेच असतो आणि तिथनं तो कॉर्डिनेशन करतो. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य प्रकारचं कॉर्डिनेशन केलेलं आहे. अर्थात निसर्गाचा अलीकडच्या काळामध्ये काही फार भरोसा देता येत नाही, पण आपल्याकडनं नियोजन पूर्ण केलं आहे.